नवागत विद्यार्थ्यांचे आगळेवेगळे स्वागत, राधानगरी येथील एकावडे ट्रस्टचा उपक्रम. राधानगरी येथील रेवताबाई एकावडे चॅरिटेबल ट्रस्ट समाजासाठी चांगले उपक्रम राबवते. त्यांनी विद्यामंदिर बनाचीवाडी शाळेच्या नवागत विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी राबवलेला उपक्रम प्रेरणादायी असल्याचं प्रतिपादन तहसीलदार अनिता देशमुख यांनी केलं. त्या बनाचीवाडी येथे बोलत होत्या.
राधानगरी तालुक्यातील बनाचीवाडी इथल्या विद्यामंदिर बनाचीवाडी शाळेच्या नवागतांचं स्वागत राधानगरी इथल्या रेवताबाई एकावडे चॅरिटेबल ट्रस्टनं आगळं वेगळं नियोजन केलं होतं. नवागत विद्यार्थ्यांना कोल्हापुरी फेटे बांधून फुलांच्या पायघड्यातून शाळेपर्यंत आणलं. यावेळी तहसीलदार अनिता देशमुख, केंद्र प्रमुख प्रकाश कानकेकर, अध्यक्ष प्रल्हाद एकावडे, लता एकावडे, सरपंच प्राजक्ता पताडे यांनी मुलांच्या अंगावर पुष्पवृष्टी करत मुलांचं स्वागत केलं. एकावडे ट्रस्टने नवागत विद्यार्थ्यांना स्कूल बॅग, वह्यांसह शैक्षणिक साहित्य मोफत भेट दिलं. यावेळी मुख्याध्यापक मिलिंद तोडकर, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष आनंदा पताडे, शशिकांत बेलकर, प्रणित एकावडे, वृषाली एकावडे, प्रसाद एकावडे यांच्यासह शिक्षक, पालक, विद्यार्थी सहभागी झाले होते. सूत्रसंचालन विश्वास आरडे, आभार शीतल यादव मुंडे यांनी केले. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.